27 सप्टेंबर 1925 रोजी नागपूर येथे डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांनी काही सहकाऱ्यांसह या rashtriya swayamsevak sangh या संस्थेची पायाभरणी केली. त्या काळात भारत देश अजूनही ब्रिटिशांच्या जोखडाखाली होता. स्वातंत्र्याची लढाई सुरू होती, परंतु एकात्मतेचा अभाव, जातपात, प्रांतिक विभागणी, सामाजिक असमानता हे सारे घटक राष्ट्राच्या प्रगतीला अडथळा ठरत होते. या सर्व परिस्थितीत संघटना निर्माण करून देशाच्या युवकांमध्ये शिस्त, चारित्र्य आणि राष्ट्रभक्तीची भावना रुजवणे हा हेतू डॉक्टर हेडगेवार यांनी ठेवला. संघाच्या स्थापनेनंतर लगेचच प्रश्न उभा राहिला की या संस्थेचं नाव काय असावं. एक नाव म्हणजे केवळ ओळख नव्हे तर ध्येय आणि ध्येय वाक्य प्रतिबिंबित करणारा असावा अशी गरज होती. त्यामुळे 17 एप्रिल 1926 रोजी विशेष सभा बोलवण्यात आली. नागपूरमधील या सभेला एकूण 26 कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी चर्चेनंतर काही नावांचे प्रस्ताव मांडले आणि मतदानाद्वारे अंतिम निर्णय घेण्यात आला. त्यावेळी 3 नावावर चर्चेचा केंद्रबिंदू होता. पहिले नाव होते rashtriya swayamsevak sangh, दुसरे नाव जारी पटका मंडल आणि तिसरे नाव होते भारतोद्धारक मंडल. या तिन्ही नावांचा विचार करताना प्रत्येकाचे फायदे तोटे चर्चेत आले. जारिका पटक मंडल या नावात भगव्या पताकेला अभिवादन करणारा सूर होता. भारतोद्धारक मंडल या नावात राष्ट्र उभारणारे मंडळ, भारताचा भार उचलणारी संस्था अशी भावना व्यक्त होत होती. मात्र या दोन्ही नावांमध्ये लोकाभिमुखता आणि स्पष्ट ध्येयाचा अभाव जाणवत होता. त्या उलट rashtriya swayamsevak sangh हे नाव 3 ठोस शब्दांनी बनलेले होते. राष्ट्रीय म्हणजे राष्ट्रव्यापी, सर्व भारतीयांचा समावेश करणारे, स्वयंसेवक म्हणजे स्वतःहून सेवा करणारे, सर्वार्थापेक्षा परमार्थासाठी झटणारे तरुण आणि संघ म्हणजे शिस्तबद्ध संघटना, एकत्र येऊन राष्ट्रकार्यासाठी काम करणारा गट. ही मांडणी कार्यकर्त्यांना अधिक सुसंगत वाटली. मतदान झालं आणि 20 जणांनी rashtriya swayamsevak sangh या नावाला मत दिले, तर जारी पटका मंडलला फक्त 5 मतं मिळाली. भारतोद्धारक मंडल या नावाला कोणीही मत दिले नाही. अशा रीतीने बहुमताने rashtriya swayamsevak sangh हे नाव निश्चित झाले आणि संस्थेची अधिकृत ओळख प्रस्थापित झाली. या नावामागे डॉक्टर हेडगेवार यांची दूरदृष्टी होती. संस्थेला केवळ सांस्कृतिक किंवा धार्मिक चौकटीत मर्यादित न ठेवता तिला राष्ट्रीय स्तरावर व्यापक बनवायचे होते. युवकांना स्वयंसेवा, शिस्त, राष्ट्रभक्ती आणि चारित्र्य निर्मितीच्या मार्गावर नेण्यासाठी नावाचाच संदेश पुरेसा ठरावा हा हेतू होता. 1926 मध्ये नागपूर बाहेर पहिली शाखा वर्धा येथे उघडण्यात आली. ही संघाची पहिली बाह्य शाखा मानली जाते. त्या काळात रोजच्या दिनचर्येत व्यायाम, सूर्यनमस्कार, देशभक्तीपर गीतं आणि व्याख्यानं घेतली जात. हळूहळू संघाच्या शाखा इतर भागात उघडू लागल्या आणि नावाची ओळख पसरली. पुढे 1948 मध्ये महात्मा गांधीजींच्या हत्येनंतर संघावर बंदी घालण्यात आली.
मात्र नंतर सरकारने बंदी उठवली आणि संघ पुन्हा सुरू झाला. त्यावेळीही rashtriya swayamsevak sangh हे नावच अधिकृत राहिले आणि त्यामागची भूमिका बदलली नाही. संघाच्या इतिहासात तीनदा बंदी आली. 1948, 1975च्या आणीबाणीच्या काळात आणि आणखीन एकदा. परंतु प्रत्येक वेळी संघाने पुनरुज्जीवन केले आणि नावाची ताकद अबाधित राहिली. आज RSSच्या लाखो स्वयंसेवक शाखा भारतभर कार्यरत आहेत. शैक्षणिक संस्था, सामाजिक काम, सेवा प्रकल्प या सर्वातून या नावाने निर्माण केलेली ओळख ठळकपणे दिसून येते. 100 वर्ष पूर्ण करताना संघ आपल्या नावाशी सुसंगत अशी कार्यप्रणाली दाखवत आहे. आता पाहूयात की हे नाव का टिकून राहिलं. तर rashtriya swayamsevak sangh या नावात लोकांना सहज कळेल असा भाव आहे. एका बाजूला राष्ट्र आणि दुसऱ्या बाजूला सेवा ही दोन मूल्य एकत्र आणणारे नाव आहे. बाकीची दोन नावं भावनिक आणि थोडी प्रांतिक रंगाची होती, पण व्यापक दृष्टिकोन व्यक्त करणारी नव्हती. संघाच्या वाढत्या शाखा आणि कार्यात हे नाव आपली खरी ताकद सिद्ध करत गेलं. नावामुळे लोकसंघटन सुलभ झाले, कार्यकर्त्यांची ओळख निर्माण झाली आणि कार्याचा उद्देश जनमानसात रुजला. म्हणूनच या नावाची निवड आजच्या काळातही योग्य वाटते. पुढील वर्षभर RSS शताब्दी महोत्सव साजरे करणार आहे. एक शतक पूर्ण झाल्यावर या नावाचा प्रवास पुन्हा नव्याने अधोरेखित केला जात आहे. इतिहास सांगतो की नाव ठरवताना केलेली ती मतदान प्रक्रिया हा एक निर्णायक टप्पा होता. जर त्यावेळी जारीपटका मंडल किंवा भारतोद्धारक मंडल निवडले गेले असते तर संघाची प्रतिमा, विस्तार आणि आजची ओळख वेगळी असती. कदाचित त्या नावामुळे संघ मर्यादित स्वरूपात ओळखला गेला असता. पण rashtriya swayamsevak sangh या नावामुळे संघ सर्व भारतीयांचा, सर्व समाज घटकांचा म्हणून उभा राहिला. त्यामुळे हे नाव केवळ एका शब्दांचा संगम नसून संघाच्या विचारविश्वाची खरी ओळख आहे. निष्कर्ष काढताना आपण म्हणू शकतो की नाव ठरवण्याची ही प्रक्रिया संघाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाची होती. 3 पर्याय होते, पण बहुमताने निवडलेले नाव आजही तितकेच सामर्थ्यवान आहे. शिस्त, सेवा आणि राष्ट्रभक्ती यांचा संदेश देणारे हे नावच संघाला 100 वर्षांनंतरही जिवंत ठेवतं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.